महूला जाऊन काल आलो, भिमा तुझ्या महूला जाऊन काल आलो. तू जन्मल्या ठिकाणी, तू जन्मल्या ठिकाणी राहून काल आलो, भिमा तुझ्या महूला जाऊन काल आलो, भिमा तुझ्या महूला जाऊन काल आलो. तू रांगलास जेथे तेथेच मान झुकली, तू रांगलास जेथे तेथेच मान झुकली. ती धूळ मी कंपाळी, ती धूळ मी कंपाळी लावून काल आलो, भिमा तुझ्या महूला जाऊन काल आलो. तू जन्मल्या ठिकाणी, तू जन्मल्या ठिकाणी राहून काल आलो, भिमा तुझ्या महूला जाऊन काल आलो, भिमा तुझ्या महूला जाऊन काल आलो.